नमस्कार. मोठ्या बाई आणि मोहितराव या दोघांनी मिळून इंदूला कायमस्वरूपी संपवण्याचा जो काही विडा उचललेला असतो, त्यानंतर मात्र आता गावकऱ्यांमध्ये वेगळाच एक चर्चेचा विषय रंगलेला असतो. कारण इंदूला मोठ्या बाईंनी सगळ्यांसमोर स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं की इंदू, तुला जर तुझी पवित्रता सिद्ध करायची असेल तर तुला अग्निपरीक्षा द्यावी लागेल. आता इंदूलाही नाईलाज असतो, त्यामुळे इंदू म्हणत असते, हो मी अग्निपरीक्षा द्यायला तयार आहे. इंदूने तर असं म्हटलं, पण नेमकं अग्निपरीक्षेत करायचं आहे काय याचा आता विचार प्रत्येक गावकरी करत असतो. एक काळ होता रामायणाचा, ज्यावेळी सीतेने स्वतःला आग लावत थेट अग्निपरीक्षा दिली होती आणि त्यात तिने आपलं स्त्रीत्व सिद्ध केलं होतं. अगदी तसंच काहीसं इंदूला करावं लागलं तर खरंच आजच्या कलियुगात हे शक्य आहे का, असा विचार बहुतेकांच्या मनात त्यावेळी येत होता. आणि त्याच वेळेला नेमकं आता तिथे असलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी वहिनी काय चाललंय तुमचं, असं कसं वागू शकता? अहो सून आहे ती इंदू तुमची, आणि तरीही इंदूला तुम्ही अग्निपरीक्षेला सामोरं कसं काय जाऊ शकता? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी सून आहे ती माझी, माहिती आहे मला, पण तिने त्या दिवशी मध्यरात्री गोपाळबरोबर एका ठिकाणी रस्त्यावर थांबून काय केलं हे जर पूर्ण गावकऱ्यांमध्ये पसरलेला चर्चेचा विषय आहे ना. मग सांगा ना मला, त्या रात्री नेमकं या दोघात काही घडलं नाही हे कशावरून सिद्ध होणार? तर अग्निपरीक्षेतून. जर अग्निपरीक्षा दिली तर नक्कीच या दोघांच्या मनात काहीच नाही आहे, आणि समजा अग्निपरीक्षा नाही दिली तर नक्कीच काहीतरी काळबिंड आहे. त्यावर मात्र अधोक्षजला आता थेट इंदू म्हणत असते, अधोक्षज आत्ताच्या आत्ता तुझ्या आईला सांग मी तयार आहे अग्निपरीक्षेला. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता थेट गोपाळ आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, इंदू इंदू कसली अग्निपरीक्षा? अरे जानू, अग्निपरीक्षा देण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण त्या रात्री आपल्या दोघांमध्ये जे काही घडलं ना ते आपल्या दोघांना तर प्रॉपर माहितीच आहे. आता मला सांग, खरंच खोटी खोटी अग्निपरीक्षा देण्यात काय अर्थ आहे का? त्या दिवशी तूच माझ्या मिठीत होतीस ना स्वतःहून, आपण दोघांमध्ये किती रमलो होतो. त्यावर आता इंदू म्हणत असते, गप्प बस, उगाचच मला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नको. गोपाळ, एकेकाळी तू माझा मित्र होतास, खरंच त्याची मला आज प्रचंड लाज वाटते. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू त्यात लाज काय वाटून घ्यायची, पण लक्षात ठेव मी आजही तुझा आहे, कालही तुझा होतो आणि येणाऱ्या काळातही तुझा असेन. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, गप्प बस, नाहीतर हातात भेटेल त्या वस्तूने डोका फोडेन तुझं. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, थांब इंदू, गोपाळ दादाशी तर मीच बोलतो आता. आणि लगेचच आता अधोक्षजने बाजूला असलेली काठी उचललेली असते आणि त्या काठीने थेट तो गोपाळवर धावून जातो. त्याच वेळेला तो लडबडतो आणि खाली पडतो. लगेचच आता मोठ्या बाई धावत येऊन अधोक्षजला उचलतात.
आणि म्हणत असतात, अदू अरे तब्येत बरी नाही तुझी आणि कुठे तू मारपीट करायला धावतोयस? त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज मेडिकल भाषेमध्ये याला काय म्हणतात माहिती आहे का? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, तुझी मेडिकल भाषा तुझ्याकडेच ठेव आणि लक्षात ठेव, मी आता कमजोर आहे पण पुढेही असेन असा नाही. स्वतःला बचाव करण्यासाठी अक्कल येईल तसा बोलत जाऊ नको, नाहीतर चांगला चापकाने फोडून काढेन. आणि अशातच आता अधोक्षजला गोपाळ म्हणत असतो, गप्पा बस लुक्या, पुढे येण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर ठोकून काढेन तुला. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी इंदूने सगळ्यांना डावलत हातावर तो पेटता लोखंडाचा गोळा घेण्याचा प्रकार करताच सगळे अवाक होतात. आणि त्यातच आता तो सीन पाहता पाहता सगळ्यांच्या डोळ्यात, बहुतेकांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. मोठ्या बाई, मोहितराव सगळेच अवाक होतात. आणि अशातच आता कसाबसा तो सीन ती पार करते आणि सगळ्याच गावकऱ्यांनी आता टाळ्यांचा गडगडाट केलेला असतो. इंदूचा विजय असो, इंदूचा विजय असो असा जय जयकार करताच मोठ्या बाई आणि मोहितराव चांगलेच तोंडघशी पडतात. अशातच आता व्यंकू महाराजांनी थेट गोपाळच्या बाजूला असलेल्या अधोक्षजला म्हटलेलं असतं, अधोक्षज अरे तुझी बायको खरंच पवित्र आहे, बघ सिद्ध झालंय. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, काका मला माझ्या बायकोवर थोडे तीळ मात्रही शंका नाही आहे, त्यामुळे मला खात्री होती की हे होणं शक्यच आहे. आणि अशातच आता मोठ्या बाई मोहितराव थेट तिथून आता पळण्याचा प्रयत्न करत असतात, कारण इंदूला स्पष्टपणे असं अधोक्षजने म्हटलेलं असतं, जर यात तू जिंकलीस तर आपण मोठ्या बाई आणि या मोहितरावची धिंड काढायची. त्यामुळे मोठ्या बाई तिथून पळत असताना थेट पप्या आणि पप्याच्या मित्रांनी आता तिथे अडवलेलं असतं. त्यावेळेला गोपाळ पप्याला धरतो आणि म्हणत असतो, गप्प बस रे दीड फुट्या, बाजूला हो. अशातच गावकऱ्यांनी गोपाळला धरलेलं असतं आणि गावकरी म्हणत असतात, गोपाळा तुला आत्तापर्यंत म्हटलं लहान बाळा, पण तू तर लय करतो वळवळा. आणि गोपाळला तिथेच बांधून ठेवत, मोहितरावला बांधून ठेवत मोठ्या बाईंच्या समोर आता थेट दांडका घेत गावकरी म्हणत असतात, सांगा मोठ्या बाई, सुरुवात कोणापासून करायची, तुमच्यापासून की या मोहितरावपासून की या डॉक्टरपासून, जो स्वतःला डॉक्टर म्हणतो पण त्याला समोरच्याची काळजीच नसते. आणि अशातच आता थेट मोहितराव म्हणत असतो, मला जाऊ दे, माझा यात काहीच रोल नाही आहे, सगळं काही मला या मोठ्या बाईंनी करायला सांगितलं आहे. त्यावर लगेचच आता गावकरी म्हणत असतात, भले या मोठ्या बाईंनी करायला सांगितलं असेल पण तुझी बुद्धी काय शेण खायला गेली आहे का, असं म्हणत आता गावकऱ्यांनी काठ्यांनी मोहितरावला बदडायला सुरुवात केलेली असते. मोहितराव डोळे वटारून मोठ्या बाईंकडे पाहत असतो, पण मोठ्या बाईंची ही अवस्था काहीतरी वेगळी नसते. मोठ्या बाईंनाही गावातली लोकं म्हणत असतात, आत्तापर्यंत तुमचा खूप मान ठेवला, मोठ्या बाई मोठ्या बाई असं तुम्हाला म्हणत आलो, पण आज कळलं आहे तुम्ही मोठ्या बाई नाही तर तुम्ही खोट्या बाई आहात.
आणि तुम्ही एक नंबरच्या नालायक आणि तुम्ही फक्त स्वतःचा विचार करणारे आहात, त्यामुळे तुम्ही इथून चालतं पडलात तरी चालेल, पण जाताना सगळं काही घेऊन जा. तुमचं अस्तित्वही आम्हाला या गावात नको आहे. त्यावर मात्र मोठ्या बाईंची जी झालेली गोची असते ती अगदी पाहण्यासारखी असते. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी इंदूला आता बरं वाटू लागतं. इंदू लगेचच आता आपल्या पहिल्या पोशाखामध्ये येते आणि म्हणत असते, बघा मोठ्या बाई, तुम्हाला जे वाटत होतं ना ते सिद्ध करून दाखवलं. असं म्हणून आता मोठ्या बाईंनी स्पष्टपणे फाट्यावर या सगळ्यांना मारलेलं असतं. मित्रांनो, बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.